ग्रुप काशी विश्वनाथ मित्र मंडळ व ग्रामस्थ मंडळ कुंडेवहाळ यांच्या वतीने 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आले होते. यावेळी ध्वजारोहण करण्याचा मान कुंडेवहाळ गावामध्ये 10वी व 12वी मध्ये प्रथम क्रमांक काढण्यात आला. तेजस वास्कर यांना ध्वजारोहण करण्याचा मान कुंडेवहाळ सरपंच व ग्रामस्थ मंडळाकडून देण्यात आला. तेजस वास्कर यांना यावेळी मोठ्या संख्येने 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा करण्यात आला. तसेच सर्पमित्र यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे म्हणून विक्रांत घरत, गजानन गायकवाड, दिनेश पाटील, अमित मुगाजी, सी. टी. पाटील, राहुल मोकळ, जितेंद्र म्हात्रे, आपले निमंत्रण अनिल बाळा वास्कर, अध्यक्ष रा. जी. प. शाळा संगीता रमण वास्कर, माननीय उपसरपंच सदाशिव रामदास वास्कर, माननीय सरपंच अधिक ग्रामस्थ मंडळ व विद्यार्थी शिक्षक मोठ्या संख्येने ध्वजावंदन करण्यासाठी उपस्थित होते.
मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, हे स्वातंत्र्य आपल्याला इंग्रजांनी सहजासहजी दिलेलं नाही. अनेक शूरवीरांचे बलिदान आणि त्याग या स्वातंत्र्यासाठी अर्पण करावं लागलेलं आहे. त्या शूरवीरांना सर्वप्रथम मी नमन करतो.
दिनांक 13, 14 आणि 15 ऑगस्ट या 3 दिवस आपल्या संपूर्ण भारतामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा होत आहे. तर या ध्वजारोहण अनेक प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये होत आहे. ही खरोखर गर्वाची बाब आहे. आपल्या कुंडेवहाळ गावाचं एक वैशिष्ट्य आहे की प्रत्येक ध्वजारोहणासाठी आपण सामाजिक, शैक्षणिक व क्रीडा या क्षेत्रामध्ये जी उल्लेखनीय कामगिरी करतात त्यांनाच आपण ध्वजारोहणाचा मान देतो. हे आपल्या ग्रामस्थांचं एक चांगलं असं वैशिष्ट्य आहे की जेणेकरून त्या मुलांना प्रोत्साहन मिळतं आणि दुसरी मुलेही प्रयत्नशील राहतात. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये आपण आपल्या 10वीच्या व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर आपल्या जीवाची पर्वा न करता जे गावात सर्पमित्र आहेत, ते सर्पमित्र आपल्या गावात कोणी किंवा गावात किंवा पंचक्रोशीमध्ये कोणाचाही फोन आला की लगेच ते जातात आणि सर्प पकडून आपल्या जंगलामध्ये सोडत असतात. आपल्या जीवाची पर्वा न करता हे काम करत असतात, म्हणून त्यांचाही सन्मान करण्यात येणार आहे. या सन्मान सोहळा करण्यासाठी आपल्या आपल्या इथून पंचक्रोशीतील सामाजिक कार्यकर्ते इथे उपस्थित राहिलेले आहेत.